नमस्कार.
काय म्हणती?
सगळ्यांना नमस्कार.
अय टोम्या.
काय म्हणते काय नाही, बायको माय बरं बोलती का तिकडे कोणाबरोबर बोलती ही सगळं मला कळणार.
अहो टोम्याला बोलती मी इथं. ते शेपट हलवू हलवू जाम झाला. 2 दिवस झालं लय निवांत झोपतोय. त्याला खाजाव येत होते अंगाला, गोळ्या चारल्या त्याला गोळ्या.
असं होय.
हा.
त्यामुळे म्हणलं का काय इथं मला तर काय इकडं माझ्याकडे बघितलं आणि वाटाणा बी दिस बोललेला नजर पडाना.
तेव्हा लय आरामशीर झोपलाय तेव्हा त्याला विचारती होय लयच निवांत झोप आली होय. ते आता बघा की गंमत बघा त्याची इकडे. ते झोपलाय हा. आता बोलल्यावर फक्त कसा करतोय बघायची गंमत हा.
झोपला नाही, जागा आहे तो.
म्हणजे डोळं झाकले तो दाखव मागच्या कॅमेऱ्याने बघा आता भाऊ बहिणी.
दाखवाय पुरतं.
अगं मम्मी, तू बोलली की ते डोळा झाकतोय.
दिसतंय की मागच्या कॅमेऱ्यानं काय दाखवायची गरज आहे, काय दिसतंय.
थांबा की मागच्या कॅमेऱ्याने त्याला त्याला दाखव ना.
पप्पा,
अरे दिसतंय इकडून बघ ना क्लिअर.
पप्पा,
पण त्यो स्वतः दिसना ना स्पष्ट एकटा.
ओ पप्पा, मम्मी बोलली की ते डोळे झाकतोय, मम्मी बोलली नाही की लगेच उघडतोय डोळे.
आता गंमत बघायची का तुम्हाला? होय अय टोमिया, अय लयच निवांत झोप आली होय.
काळीज धाक धुक धाक धुक.
अय टोमिया, ते शेपट शेपट बघ ते. होय लयच निवांत झोप आली होय. अरे लका बोल ना. अय टोमिया, आता ग बाय पुढं सरला, ए पुढं सरला. अय टोमिया, खाजव नाही ना येत आता अंगाला? होय अय टोमिया, अरे उठ ना. ते ते आता रे.
ते उकरायचं बंद झालं ना ते.
अय टोमो टोमा, अरे शिपटून झाडून नको काढू, माय संग बोल.
तिने उकरायचं बंद केलं ना.
अय टोमिया, ते शिपूट बघा, ही शिपूट शेपटाची गमत बघा. अय टोमिया टोमिया, अय टोमिया टोमियो, लय निवांत झोपलाय लागा तू.
थांबा नाही ती जागावर.
लका आम्हाला तर झोप म्हण की. अय टोमिया टोमिया,
त्याला जाग सुद्धा येईना.
ते ते काय कसा पुढं पुढं करत ते. टोमियो, अय टोमिया, अय टोमिया, अरे उठ ना. अय टोमिया टोमियो, अय टोमिया, हो चालली मी. येतो का नाही? उठतो का नाही तू? उठतो का नाही? मला लय काम आहे, तुझ्यावाने झोपायचं नाही. टोमिया,
थोडं इकडे ना, कसं उठून बसतोय बघ लगेच.
अय टोमिया टोमियो, अय टोमिया
सांगा त्याला.
झोप मध्ये व्यस्त आहे.
टोमिया, अय टोमिया, चल चल.
तुम्ही ये, तुम्ही ये, तुम्ही या.
तिथं शेपटूच हलवून धावतोय मला.
ती काय शिळी फिळी आहे का ती?
तो म्हणतोय मी
शिळी आहे का ती?
उघडले डोळे.
आता आराम के साथ जिंदगी चालली माझी.
उघडले डोळे, डोळे उघडले.
टोम्या, अय टोम्या टोमो, हा, तिले तिले ते हाक मार.
बंद झाले डोळे. टमिया.
चल चल.
चल यू.
म्हणजे इतक्या उशीर मी काय <laughs> वेगळं बोलत होती का काय? अरे ऐ
टोम्या चल चल टोम्या, चल चल
टोम्या, ऐ टोम्या, भूक लागली आता, भूक लागली म्हणतोय.
चल टोम्या यो.
ए टोम्या इकडे ये, मी चालली जम्पर शिवाय. अ टोम्या चालली रे, जाती जम्पर शिवते. मी पण गप्पा हाणले त्याला, पण तो ऐकना, नुसता शेपाटच हलवून धावतोय मला.
ए
म्हणतोय मी लय आराम करतोय.
ब्लाऊज शिवायचं चालल्यात ब्लाऊज. चला म्हणलं आपण बी बायकोच्या मागं निघावं आपलं घरात. कुठं चाललंय बायकोचं ब्लाऊज शिवायचं काम. दाजी बसला आज निवांत.
तुमच्या दाजीमुळं मला लय त्रास व्हायला लागला. की दाजीला जी काम चालू करून देते ती दिलंय ती मायाच मुळावर आल्यावर झालंय.
आता जी गाड्यांची काम अशी तर केली अशी वसारी बायांचीच काम आहे त्याच्यात. हा मसाला बा नाही नाही, मला सांगा, मिरची निसायची कोणाची काम आहे?
मग आता मी हे होत.
तर बायांची काम आहेत. बरं ते अख्खा मसाल्याचं सामान, लसूण खोबरं,
अहो पण ऑलरेडी मी मला काम होत ना, मी काय मोकळी बसून होती वय, वैतागून गेला ना माझा जीव काय तर.
लसूण खोबरं धन हळकुंड ही निसायचं, परत ते बाजायचं. ही काय गाड्या माणसाला जुळणार काम आहे का? बरं जुळू द्या मला, काय लगेच मी शिकणार आहे का?
आता उद्या ऑर्डर पॅकिंग करायला चालू करायच्या भाऊ बहिणीनो. मसाला आता कुठला?
बरं आता ते जसं जसं मला त्यातला अनुभव येईन तसं तसं मी शिकन. लगेच काय मी आता मसाला फिसाला मी असं बासतो, पण बाकीचं काय आपल्याला आयटमचं म्हणजे ही नाही ना, जजमेंट नाही, किती टाकायचं किती पाहिजे काय करायचं. मसाला कुटताना बी मीठ किती टाकायचं, मग त्याच्यात बाबा लसूण किती टाकला पाहिजे, ही बाकीचं आयटम किती टाकलं पाहिजे, ह्याचा अंदाज आपल्याला अजून नाही ना कुठलाच काय. मग काय हे सगळं आता बाया रोजची रोज घरातलं सगळी कामं, स्वयंपाकाचं याचं त्याचं भाजीचं याचं त्याचं सगळं करतात. तसं आपण नाही ना, मला स्वयंपाक जमतोय नाही, तुम्ही म्हणता दाजी तुम्हाला स्वयंपाक जमतोय म्हणलं हे बी जुळलं पाहिजे. अहो जुळण हा, पण ते कसं दमादमाने जुळण ना, लगेच थोडंच जुळणार आहे का? आता बाबा कुठल्या बी एखाद्या बिझनेसमध्ये जर आपण पाऊल टाकलाय मग तो काय लगेच त्याच्यात त्याला अनुभवानुसार त्याला अनुभव येणार त्याच्यात. तो लगेच काय शिकलाय का? त्याला जरा थोडंफार काहीतरी 15 दिवस, महिना, 2 महिने, 6 महिने त्याला जाणारच ना ते चांगला लिंक बसायला, बिझनेसची सगळ्या ती माहिती व्हायला. तसं कसं म्हणूनच बायकोला म्हणतोय, आता बायको तर माय सारखी काय चुकलं की लगेच तोंड टाकते, काय चुकलं की तोंड टाकते. मग बाय बाबा म्हणा होता काय, आता मला गरज आहे ना, मला धंद्याची माहिती करून घ्यायची. आणि जर मला माहिती असतं तर मी तुला काय त्रास होऊन दिला असता, माझं मी सगळं केलं असतं. हा, पण सध्या त्याला काय आहे, आता हाय ब्लाऊजचा ही लोड, आता तिकडचा बी लोड घ्यावा लागतंय ना तिला. मग दाजी काय करणार त्याला? हं? मला जेवढं जमन सध्या त्याला तेवढं तर दाजी करतोय बा काम. मी याच्या पुढं तर मी काय बाकीचं काही सांगू शकत नाही. हा, नाही तर हो का एक नाम केशव, तुम्हाला माहिती आहे दाजी आपलं गदाडा का काम असा ना, मग आपलं गेलं आलं होय ना का तिकडे जीवाला त्रास, मग कुठे डोक्याला शिन करीत बसता मग. हा, हाय का नाही? मग आपला जात होतो माग 1-1.5 वर्ष बाहेर कामाला गेलो गोण्या उचलायला, आणि आता जरी गेलं तरी काय मग त्यात काय विषय आहे? होईन शरीराला ह्याला त्याला त्रास, पण डोक्याला झंझट नाही ना. तू तुझ्या बिझनेस मध्ये, मी माझ्या बिझनेस मध्ये.
अव मग मला आहे ना तुम्ही तुम्हाला घरी ठेवायला नाही परवडायचं. 500-600 रुपयाचा गडी एक बाई लावली हाताखाली निसती मसाला मसाला चाळाय तरी होऊन जाईल माझं.
हा, नाही नाही, बाय माणूस लावून बघ माझ्या येऊ मग कळत बाया माणूस किती काम करत होता आणि दाजी किती काम करत होता घरी, ही तुला कळत ना.
हो, हो.
हा, मग घरचं माणूस ऐकन का रातून दिवस काम करेन तसं बाहेरची बाय काम करीन का इथं? उठल्यापासून जे चालू तर झोपेपर्यंत चालू. काहीतरी विचार करावा जरा काही काय.
कशाचा विचार करायचा?
म्हणजे तू म्हणते बा मला सगळं बघावं लागतंय दाजीला, काय बिझनेस टाकलाय तर मला सगळं बघावं लागतं तेव्हा मग.
नाही सांगा ना, कशाचा विचार करायचा? मग खरं आहे ना, तुम्हाला बिझनेस टाकून दिला ती माझीच हाडी ना हाडी दुमत्या तिमत्या झाली.
अरे मग आता मला जसं माहिती मग होता होता टाइम लागणच ना, महिना लागन, 5-6 महिना लागते ट्रेन व्हायला का लगेच?
5-6 महिन्यात माझ्या हाडकं ना हाडकं दुमती तिमती होत्या, त्याचं काय? एक तर बळत मी म्हणते कसं तरी शिलाई मशीनचं काम करते भाऊ बहिणीनो. आज आहे आता तर मणक्यात सुद्धा मुंग्या निघायला लागले. त्या मिरच्या मिसळ नीट करू लागावं लागतंय.
काय करावं मग आता?
परत ते सगळं बसून काम लय आधीच बसून कामाने वैतागून गेलाय जीव, सरी काम जीवाला त्रास.
अरे पण मला सांगतो, मी घरी आहे, कोणचं काम नाही करीत काय असं आहे का? काय कोणचं काम नाही करीत बुवा असा ते पडलंय काम आणि केलं नाही असं आहे का काय कोणचं काम? घरी आहे म्हणलं मी.
मग मी म्हणलंय का तुम्ही काम करत नाही?
मग आता मला एक सांग,
पण जी करायचं ती होत जमत नाही असं माझं म्हणणं आहे.
काय म्हणजे जे जर मी तेच सांगतोय ना तुला, मग इतके वाढ मी काय सांगतोय वाजून ते मग किती मटेरियल टाकायचं काय करायचं ह्याचे जजमेंट नाही अजून दाजीला. मग ते जजमेंट नाही म्हणून मग काय आता काय मी काय करायचं सांग बरं? हा, बाकीचे तर गाधाडी किंवा गुधाडी काम तर सगळी करतोयच ना मी. मग हाय माय नशिबालाच गाधाडी गुधाडी काम लिहिलेली मग.
हा, आता डोक्याची काम जजमेंटची म्हणजे लसूण किती टाकायचा, मीठ किती टाकायचा, मसाला किती टाकायचं, ही डोक्याचं काम आहे ना.
बंद आमचं बोलणं बंद.
आता ही गदाडी काम नाही, ही नुसती हातावेत बुचकुली धरायची हातात अशी वदळी टाकायची. आता हा मग आता हा मिरची नीट करायची निसायचं काम म्हणजे ही पार मान पाट कामात जायचं काम आहे ना. मग ही गदाडी काम आम्ही करतोय ना. हा बरं, तू आता काय होतंय, मी ती मसाला बाहेर काढायचा, त्यात सारखा हात घालून घालून सगळं म्हणजे हे करायचं, हात नाही घालायचा, चमच्याने अशी सारखी हलवायची, ही नाही ही हाटी नाटी जाते ना, सगळं असं मिक्स करायचा सारखा. ते डंका कुटीत असतात ते कुटीतो ना, त्यावेळेस काय करायचं, मिरची ही कोण ती कोण अशी सारखी ही उलती पालथी करायची ना, म्हणजे ती बरोबर सगळं मिक्स होऊन कुटतं ना ती. मग आता मिरची कुटूस तर तटच माणसाने तिथं उभाच राहायचं ना असं पारा दिल्यावानी. हा मग ती ही आमच्या आमच्या शरीराचं काय होत असं. शिवाय परत मिरची ती बाहेर काढायची, काय म्हणायचं, ती बारीक निघाला की त्याचा ती परत बुकटा करायचा, चाळायची. आमच्या बी नाका तोंडात सगळं जात असेल ना, फपोटा कुठं काय आम्हाला बी त्रास होत असेल ना. आमचे काय लोखंडाचे अंग नाही की मिरची सगळी चिकटल्या अंगाला आणि काय नाही. हम्म? आहे का नाही? असू द्या, पण दाजी काय बोलत नाही सध्याच्याला. गप्पडीची गोळी घेतलेली दाजीने, आपलं काय असेल ती गप गुणाने काय आहे का नाही? हम्म? आणि 2 दिवस झाला, तर 2-3 दिवस झाला असा वैताग झालाय मरणाचा की काय अडचणी निर्माण झाल्यात इतक्या की दाजीचं हिडू बी नाही 2-3 दिवस झालं. बघितलं तुम्ही, दाजीचं दाजी हिडूचं नाही आणि बायकोचं बी हिडू नाही. तर खरं सांगायची परिस्थिती.
अहो तुमच्या कामामुळं माझं इडीव सुद्धा नाही तर माहितीये का, त्या ह्याच्या त्या मसाल्याच्या कामात जी गुतली ती मला कोणचंच व्हायना, कोणचं करून कोणचं ठेवू असंच व्हायला लागलंय माहितीये का.
मग लय मोठा घास नाही घ्यायचा आपला लाल मसाला आणि का मग काय काळा मसाला दोनच येते विकायची. हा मग आता याच्यात सांगा, बिडगी पावडर द्यायची, लसूण द्यायचा, अजून काय, हा सांडगे बनवायचं म्हणती, चटण्या बनवायचं म्हणती, काय करायचं मग आता?
मग हे का ना तुम्ही आता जाऊ द्या, तुम्हाला बोलून काही उपयोग नाही, तुम्हाला बोलून काही उपयोग नाही, बोलणं बंद आमचं.
मग एवढा लोड घ्यायचा म्हणल्यावर तरच होणारच ना. बिझनेस करायचं म्हणजे काय सोपं वाटलं काय? मग ही दोन आयटमला एवढा त्रास झाला आहे म्हणल्यावर अजून आयटम एवढे बनवायचे म्हणल्यावर मग तर काय बुवा, रांगतच असं चालावं लागेल असं, मान कंबर तर वरच नाही व्हायचं मग. हम्म?
काय तुम्हाला बोलून फायदा नाही, जाऊ दे.
अरे तुलाच बोलून माझा काय फायदा नाही. ती गपगुमाने आपलं खाली मान घालून त्या काय म्हणतात ते राठाला बैल जोडल्यावानी म्हणला काय नाही बोलायचं, त्यांनी मागून चाबूक खाल्ला आणि गारा का असं हिंडायचं नुसतं त्यांनी गोल गोल हेड हेड हिंडायचं. ओसाच्या रसाला दिला वे सारख्या बघा बैल राठाला, त्यांनी काय नाही बोलायचं नाही काय नाही, मला डायरेक्ट आपलं असं नुसतं फिरत राहायचं, विचार नाही करायचा दुसरं काय.
नाही फिरवता मागून ठोका. हम्म.
मी सगळे काम सोडून देणार आहे ना, आता तीर्थयात्रेला जाणार आहे कुठेतरी. इतका जीव वैतागला आता मला.
अरे उलट तीर्थयात्रेला तर लय भारी काम. सगळं आहे तर देवळात बाब जेवण असतंय भारी भारी, माहिती का तुम्हाला?
तीच म्हणलं.
हा, लोक जाणारी येणारी टाक 10 रुपये, टाक 20 रुपये, टाक 50 पैसे, टाक 50 पैसे, नाही चलत 1 रुपया 2 रुपये मरणाचे पैसे सास देत, माहिती का तुम्हाला? हं? आणि लोक बरेच मी बघतोय बा देवाच्या ठिकाणी असे आहेत बरं का भरपूर लोक. पण जाऊ द्या चला, ती काय आपल्या परिस्थिती नाही आपण म्हणजे बाबा हे व्हायची. आपल्या अंगात काय आहे म्हणतात, अंगात जोपर्यंत रग आहे ताकद आहे तोपर्यंत आपण काबाड कष्ट करून जगणार. हं? आणि दाजीने काय माघार नाही घेत, तुम्ही तर बघताय पहिल्यापासून दाजी कसलं बी काम येऊ द्या पुढं मागं सरलेलं नाही कामाच्या बाबतीत. आता बघा दुपारी आलो, 2 दिवस झाले हेलपडा मारतोय बाहेर, जा सकाळी 10-11 वाजता आणि ये 4 वाजता. हं? जर कुठलं काय काम व्हाय नाही, कुठं काहीच व्हाय नाही, आणि येऊन आलं की जोडतोय लगेच कामाला. काय आहे का काय टायमिंग त्याचा? हं? असं आलोय आणि तासभर असं झोपलोय घरात येऊन, असं नाही ना, आलं की जुडलो कामाला लगेच.
झोपायचं म्हणल्यावर एकटं राहावं लागतं. मग लग्न फिग्न नसतं करायचं, डायरेक्ट झेंडा घेऊन निघायचं असतं.
आपण आम्ही ते शब्द नाही ना बोललो.
हा, नाही तीच म्हणलं.
नाही नाही, तू आता विषय काढला म्हणून काढला, मी म्हणलं का तुला मला तासभर झोपून दिली?
झोपायचं म्हणल्यावर आम्हाला गोळ्या औषध चालू असून मी बी झोपत नाही.
मग
मग मला काय सुटलंय हा माझं तरी.
अरे नशीब आहे आता तुला गोळ्या औषध चालू आहे, पण मला कशाची गोळ्या औषध चालू नाही ना, धडधाकट गडी आहे ना. हा, आणि जर असते तर मग काय गेलं असतं तुझ्यासारखं माझं. हा,
ती आधी विचार करायचा असतो ती आपल्याला आहे ना, जर जमत असलं तर लग्न करून लेकर ही करायची.
आता ही तर फारच लांबच गेली भाऊ, फार लेकराला जमत असलं.
मग नाहीतर डायरेक्ट झेंडा घ्यायचा आपला भगवा.
आपण आम्ही काय बोललोय का काय त्याच्यावर शब्द? तू सांगायला लागले मला तुमच्यामुळे त्रास व्हायला लागला म्हणून माझं सांगावायची बारी आली, नाही तर मी काय बोललोय का? मला इथं त्रास होतोय, माझं इथं अंग दुखतंय, माझं तिथं हे होतंय ती होतंय, हाय का काय माझा गमगमाने आपलं काम चालतंय ना माझं. हा, चला बाबा ना बहीण दाजी म्हण, तुम्ही म्हणता दाजी लय बोलायला लागला आज, काय करणार आहे?
बरा बोलायला लागला म्हणतात दाजीला तोंड आलं.
<laughs> तोंड आहे राजेला. अहो झालंय तसं आहे. काय सांगायचं मला हाय ते बरं. एक धंदा चालू, एक झाला, एक धंदा बंद झालाय. मिरची काय ते मोटरीचा झालाय गोठाळा, फॉल्ट झाली मोटार. कसं काय करावं बुवा? हा, त्याच्यातच आपले 2-3 दिवस गेल्यात, बोगस मध्ये 2-3 दिवस गेल्यात. तुम्ही बघितलंय का मसाला कुठलाय, सगळं काय केलंय? कुठं आपण 3 दिवस झालं तर आपण बाहेरच हिंडत होतो. आता हे 2 दिवस झालं तर आपण इकडेच आहेत. कुठं मिरची आणायला गेलो नाही, कुठं काय नाही, काय नाही. नाही तर तुम्हाला दाखवत असतो का ही मिरची आणली, ही केलंय, ती केलंय. बाकीचं डोक्याला टेन्शन व्हायलंच. आता मी मग आता निघालो होतो मी मिरची बघायला शेतकऱ्याकडे.
आता आधारात मिरची असती या.
जाऊन आता कॅन्सल केलं, टाइम झाला ना, आता काय जाते मग.
तेच म्हणलं आधारात मिरची असते.
अन आता तर काय तेव्हा विषय संपला. आता उद्याच्यालाच बघावं लागेल जाऊ. सकाळ सकाळ आपलं 9-10 वाजता आपलं गावात गेलं ना, शिवण्याला सोडवाय तसंच जाऊन यायचं. आता ही विचार केला आता. आता जाऊन काय जाऊ आता काय नाही हो का, आता निवांत आहे जरा सध्याच्याला. आल्या आल्या तुम्हाला सांगतो काय, बायकोनी मिरची कुठून ठेवली होती ती चाळली आणि परत लसूण टाकून कुठली झाली ओके. मग त्याला टाइम जाणार का काय? ते काय लगेच यंत्र आहे फिंत्र आहे का? ते झालं की मग 2 मिनिटात बाजूला लगेच होऊन मिरची कांडा भेटी दानाका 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 दानाका, त्याला टाइम लागणारच ना. हा, होईन तवा होईन, तोपर्यंत तिथं थांबावंच लागणार ना आपल्याला. हम्म? जाऊ दे बाबा बहीण ए, चला मग बाय बाय. आता बायको तर काय बोलणार नाही बाबा बहीण.
बायको नाही बोलणार.